ब्रेकिंग न्यूज पाथर्डी रोडवर दुचाकी आणि बसचा भीषण अपघातात दुचाकी स्वार जागीच ठार. नाशिक पाथर्डी रोडवर खाजगी कंपनीची बस क्रमांक MH 15 GV 5796 व दुचाकी होंडा डिलक्स क्रमांक MH 15 BY 0331 यांच्यात हॉटेल स्पायसी तडका समोर झालेल्या अपघातात दुचाकी स्वार ऋषिकेश रावसाहेब गायधनी, वय 20 वर्ष, राहणार पळसे, नाशिक रोड यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने जागीच ठार झालाय. तर सोबत असलेले वैभव गायधनी किरकोळ जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंडे, GR Rathod, हवालदार पवार घटनास्थळी दाखल होत मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. यावेळी काही काळ ट्रॅफिक जाम झाली होती. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.